Attention please, attention please, ladies and gentlemen. Attention please, ladies and gentlemen.
नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आत्याचा पाहुणचार या कथेचे 14 भाग तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलवर ऐकलेले आहेत. यातल्या बऱ्याच कथा म्हणजे जवळजवळ 90% कथा तुम्हाला खूप आवडल्यात हे मला पण समजते. चला तर मित्रांनो, आता गेल्या कथेला जशी सुरुवात केलो होतो तशीच कथेची सुरुवात आता पण होणार आहे. तर असं घडलं की जसं आत्यानं माझं तोंड उघडलं आणि माझं तोंड उघडून ती माझ्या तोंडामध्ये तिचा बहुतेक तो एक मस्त रेशमी मुलायम गोळा माझ्या तोंडात घालणार असावी. मला सगळं काही समजत होतं, परंतु जसं तिने माझं तोंड उघडलं तसं तेवढ्यामध्ये एक खूप मोठा भूकंप आला. बाहेरून आईनं हाक मारली, अरे राजेश, उठला नाहीस का आणखीन? किती वेळ झोपणार आहेस, उठ ना. आणि आईच्या आवाजानं आत्याच्या अंगाची भीतीनं गाळणच उडाली. आईचा आवाज बाहेरून जसा आला तसं आत्या थोडी बिथरली. ती जाम घाबरली आहे हे माझ्या लक्षात आलं. मी चटकन डोळे उघडले आणि म्हणालो, आई हो, जागी झालो आहे मी, येतो बाहेर. मग माझ्या आवाजावर आईनं काही रिॲक्शन दिलं नाही. ती सरळपणे तिथून बहुतेक निघून गेली. मी जसे डोळे उघडले आणि आत्याकडे बघू लागलो तसं आत्याचा अवतार आणि तिचा चेहरा सगळं काही अगदी बघण्यासारखं होतं. आत्याच्या अंगावर अजिबात ब्रेशर वगैरे कसलेच कपडे नव्हते. खालच्या बाजूला तिने तिची जी निकर घातली होती तो भाग मात्र रजईमध्ये होता, परंतु वरचा पूर्ण भाग माझ्या डोळ्याच्या समोर एकदम स्पष्टपणे उघडा होता. आणि मित्रांनो, तिचे ते उघडे गोळे बघून आता माझी जी हाल झाली होती ती मला काय वाटत असेल, कसं वाटत असेल हे सगळं काही तुम्ही इमेजिन करू शकता. माझी छाती धडधड जर करत होती तर आता जसं की ती एक मोठी भट्टीच आहे. काय करावं आणि काय नाही काही समजतच नव्हतं. मी काही बोलणार ह्याच्या अगोदरच आत्या मला तिच्या नजरेतून काहीतरी बोलायचा प्रयत्न करत आहे असं मला वाटू लागलं, कारण तिचा चेहरा रडवेला झाला होता. तिनं तिचं बोट माझ्या ओठावर ठेवलं आणि ती स्वतः तिच्या डोळ्यातून पाणी गाळू लागली. हळूवारपणे ती मला म्हणाली, राजेश, मला काय झालं काही समजतच नाही. मी कसं झोपले होते की रात्री काय घडलं काय नाही मला काहीच आठवत नाही. आणि आता वहिनींचा आवाज ऐकून मी उठले, परंतु मी उठल्यानंतर माझ्या अंगावर कपडे माझे कधी काढून टाकले होते हे मला आठवलं नाही. रात्री बहुतेक आपण ज्या वेळेला खेळ खेळलो ना त्याच्यानंतर बहुतेक झोपेमध्ये मला गरमी जास्त होत असावी. मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे ते थंडीचे दिवस होते आणि त्या थंडीच्या दिवसामध्ये आता हिला गरमी कुठून होणार, काय बोलावं आणि काय नाही तिला बहुतेक काहीच सुचत नव्हतं. मला तिची सिच्युएशन समजली. मी म्हणालो, it's okay आत्या, टेन्शन नको ना घेऊ, मी आहे ना. आणि हो, तू माझी गर्लफ्रेंड आहेस, मग तुझ्या अंगावर कपडे असले काय नसले काय, माझा हक आहे ना तुला तसं घेऊन झोपायचा, आणि तुझा पण तो अधिकार आहे, तू माझ्याजवळ कशी पण झोपू शकतेस. आता गर्लफ्रेंड म्हणल्यानंतर बायकोच झालीस ना.
ती थोडीशी तेवढ्या टेन्शनमध्ये सुद्धा थोडीशी हसली. आता मी तिला हसवण्यामध्ये यशस्वी झालो याचं मला खूप सुख वाटू लागलं, मला समाधान वाटलं. मी हळूवारपणे तिला म्हणालो, आत्या टेन्शन नको घेऊ, काही होणार नाही. आणि हो, आपण दरवाजा तर आतून बंद केला आहे ना. जरी आई बोलली असती, दरवाजा उघड म्हणली असती, तरी पण तू सगळे कपडे अंगावर घालून व्यवस्थितपणे दरवाजा उघडू शकली असतीस, किंवा ह्या रजईमध्ये मस्तपैकी तू पांघरून गच झोपी जाऊ शकली असतीस. आणि हो, आईला काय बोलायचंय काय नाही ते मी ठरवलं असतं. तुला एवढं घाबरायचं काही गरजच नव्हती. आत्या मला म्हणाली, तू जागी झालायस हे मला माहित नव्हतं, परंतु तू एकमात्र माझ्यासोबत चिटिंग केलास. मी म्हणालो, काय? हे माझे गोळे आहेत ना, हे तू बघितलंस. आता मात्र माझं टेन्शन एकीकड, हिचं टेन्शन एकीकड, माझे विचार एकीकड आणि हिचे विचार एकीकड. काय बोलावं काय नाही मला काही सुचत नव्हतं. मी तिला म्हणालो, काय यार आत्या, तू माझी गर्लफ्रेंड आहेस, मग तुझे ते बॉल बघितले मी तर काय फरक काय पडला? बघितल्यानंतर काय ते बारीक होणार आहेत का आणखी मोठे होणार आहेत? त्याची काही झीज होणार आहे का? ती मला म्हणाली, काय बोलतोस राजेश, काय नाही, विचार कर. अरे तू तुझ्या आत्याचे बॉल बघतोयस आणि हे काही बघायची लहान लेकरांना बघायची चीज आहे का? हे बघितलंस म्हणजे तू गप्प बसशील असं मला अजिबात वाटत नाही. मी म्हणालो, आत्या मी काय आता लहान राहिलो नाही आणि मी तुला गर्लफ्रेंड म्हणून एक्सेप्ट केला आहे, तुझा स्वीकार केला आहे माझी गर्लफ्रेंड म्हणून, आणि मग मी जर बघणार नाही तर कोण बघणार? आता तिथलं वातावरण थोडं निवळू लागलं होतं. माझ्या बोलण्यामुळं ती थोडीशी सुखावली होती. ती हळूवारपणे मला म्हणाली, कोण बघणार म्हणजे? त्याला बघायला मालक आहे ना. मी म्हणालो, कोण? तो मालक आहे ना, तो मालक मीच आहे. ती मला म्हणाली, शिट, असं काहीच नाही, त्याचा मालक म्हणजे माझा नवरा आहे. मी म्हणालो, त्याचा मालक जरी नवरा असला ना तरी सुद्धा त्याच्यावर खरा अधिकार तुझ्या प्रियकराचा आहे. आत्यानं तिचे डोळे किलकिले केले आणि मला म्हणाली, माझा प्रियकर कोण आहे तो? आता मात्र मी तिला स्पष्टपणे म्हणालो, आत्या तुझा प्रियकर मीच आहे ना. अगं तू माझी गर्लफ्रेंड म्हणल्यानंतर तुझा प्रियकर कोण असणार आहे, मीच ना. ती थोडीशी आणखीन खुदकन हसली आणि मला म्हणाली, हो राजेश, बरोबर आहे, तूच माझा प्रियकर आहेस. आता तू मला एवढं सांभाळून घेतलंस आणि सगळं काही तू बघितलंस, जाऊ दे, मी घालते कपडे आता. तिनं ब्लाऊज उचललं आणि ती ब्लाऊज घालू लागली. मी तिला म्हणालो, काय आत्या, ते ब्लाऊज नको घालू ना. मग ती लगेच मला म्हणाली, मग ते काय फॅन्सी ब्रा घालायची आहे की काय? ती फॅन्सी ब्रा पण अशी घातलास की ती असून नसल्यासारखी, कितीतरी सगळं शरीर त्याच्यातून उघडच दिसतंय. मग मी म्हणालो, आता ती दुसरी प्रेशर पण घालून दाखव ना. ती मला म्हणाली, अख्खा दिवस पडलाय आणि अख्खी रात्र पडली आपल्यासमोर, हे तू काय चालू केलंस मला काही समजत नाही. हे ठेव झाकून आणि तुझ्याच रूममध्ये तुझ्या कपाटामध्ये अशा ठिकाणी ठेव की जिथं कोणी जाणार नाही, जिथं कोणाचा तिथं स्पर्श पण होणार नाही आणि कोणाची नजर पण पडणार नाही, अशा ठिकाणी लपवून ठेव. मी म्हणालो, ठीक आहे, तू नको काळजी करू, मी सगळं काही अगदी व्यवस्थितपणे लपवून ठेवतो, तू नको काळजी करू, राहा तू रिलॅक्स. मग मी तिला म्हणालो, आत्या एक 5 मिनिटाची झोप आपल्यासोबत तुझी जर झाली असती ना तर मला आणखीन भारी वाटलं असतं.
आत्या मला म्हणाली, म्हणजे 5 मिनिटाची झोप म्हणजे आता 5 मिनिटात किती झोपणार आहेस? मी म्हणालो, तुझे हे मस्त गोळे मला माझ्या हातात घ्यायचेत, त्याला थोडंसं तोंड लावू दे, त्याची चव बघू दे मला, त्याची चव चाखू दे, बघू दे, मस्तपैकी त्यांना कुरवळू दे, खेळू दे त्यांच्यासोबत. आता एवढं काही सगळं बघितलंय ना, यांचा आकार एकदम मस्त आहे, त्यांची साईज वगैरे, माझं मन एकदम मोहून गेलं आहे, मी भारावून गेलोय बघ. असले गोळे याच्या अगोदर मी कधी बघितलेच नाही. तशी ती हळूच मला म्हणाली, म्हणजे असले नाही बघितले तर मग कसले बघितलेत साहेब, मला पण सांगा ना. आणि कसले बघितले ते पण सांगायचे आणि कोणाचे बघितले ते पण सांगायचे. मी म्हणालो, आली का पंचायत, झालं का आता चालू? यार मला कोण दाखवणार आणि मी कोणाचे बघणार? मग ती लगेच मला म्हणाली, मग आता तूच म्हणलास ना असले गोळे मी आतापर्यंत बघितले नाहीत, मग तू कोणाचे बघितलेत आणि कसले बघितलेत? हा प्रश्न तर एकदम साहजिक आहे ना, मी एवढं तर तुला विचारावंच लागेल ना. आता मी तुझी गर्लफ्रेंड आहे म्हणल्यानंतर माझा पण तेवढाच अधिकार आहे तुझ्यावर, जे काही विचारायचं आहे ते मी बिनधास्तपणे विचारू शकते. मी म्हणालो, ठीक आहे, मी चित्रपटामध्ये, पिक्चरमध्ये, पुस्तकामध्ये बघितलेत, त्यात काय एवढं विशेष? ती हसली, क्षणभर तिला हायसं वाटलं असावं. लगेच ती मला म्हणाली, राजेश खरंच ना, खरंच बोलतोयस का? तू चित्रपटामध्येच बघितलंस का, खरोखर बघितलंस? मी म्हणालो, काय आत्या, मी एवढी तुझी मस्करी केली असती का, तुझी एवढी मस्का पालिश केली असती का? मला बघायला पाहिजे म्हणून एवढा खर्च केला, तुझी एवढी मी मस्का पालिश लावतोय, कशासाठी लावतोय तू समजायला पाहिजेस. अगं माझ्याकडे जर असं कोणी असतं ना तर मी तुझ्या मागे लागलोच नसतो ना, मी तिच्याच मागे फिरलो असतो. लगेच आत्या म्हणाली, कोणाच्या मागे फिरला असतास? अगं मी माझ्या गर्लफ्रेंडच्या मागे फिरलो असतो ना. मग ती मला म्हणाली, तू का फिरत नाहीस का? आता पण गर्लफ्रेंडच्या मागे पुढे करत आहेस ना? मी म्हणालो, कधी, कुठे, कोणासोबत? अरे माझ्याच पाठीमागे तू फिरत नाहीस का? वेडा झालास ना अक्षरशः. मी म्हणालो, काय यार, तूच मला वेडं केलीस आणि आता तूच मला म्हणतेस वेडा झाला आहेस. तुझ्यामध्ये अशी जादू आहे की तू एवढी जबरदस्त वेड वेडावला आहेस ना मला, एवढं भारी वेड लावलंस ना की आता मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. ती मला म्हणाली, खरंच का? बोलता बोलता मी तिला कधी मिठीत घेतलं तिच्या लक्षात सुद्धा आलं नाही. तिचे ते गोळे मी माझ्या तोंडाला लावले आणि मस्तपैकी त्याचं रसपान करू लागलो. दुसऱ्या हातानं मी तिचा एक गोळा दाबू लागलो आणि त्याच्यावरून मी माझ्या हाताची बोटं पण फिरू लागलो, मस्तपैकी त्यांना कुरवडून काढू लागलो. मित्रांनो, आता ती एकदम होशमध्ये होती आणि मी सुद्धा एकदम जोशमध्ये आलो होतो. जसं मी त्याच्यासोबत दाबू लागलो, त्यांच्यासोबत खेळू लागलो, तशी ती मला म्हणाली, राजेश याच्या पुढं मात्र जायचं नाही हा. मी म्हणालो, ह्याच्या पुढं पण काही असतं का? म्हणजे काय यार, ह्याच्या पुढं पण भरपूर असते, इथं एवढी मजा आहे म्हणजे पुढे किती मजा असेल. आत्या, मला आणखीन सगळी मजा घ्यायची, आता मात्र तू मला आवरू शकत नाहीस आणि रोखू पण शकत नाहीस. मला सगळं काही पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजे आणि तू द्यायलाच पाहिजेस, तू नाही म्हणू नकोस. आत्या मला म्हणाली, काय पाहिजे तुला? मी म्हणालो, मी चित्रपटामध्ये बघितलंय याच्या पुढं काय असते ते.
ती मला म्हणाली, काय असते? मी म्हणालो, मला तुझ्या खालच्या खोलीमध्ये प्रवेश करायचा आहे. ती लगेच चटकन बाजूला झाली. मला तिनं सरळ सरळ लोटून दिलं आणि मला म्हणाली, हट तिकडं, काय पण बोलतोस. अरे तू एवढा लहान आहेस, तुला एवढ्या लवकर हे सगळं पण लागतंय का? मी म्हणालो, मी एवढा मोठा झालोय आत्या, आणि तू मला लहान समजू नकोस. मी तुझं पाणी जर नाही काढलं ना तर मग बघ, तुला जर मी संतुष्ट करू शकलो नाही तर तू अजिबात मला जवळ येऊ देऊ नकोस. परंतु आत्या प्लीज मला थोडं तरी करू दे ना. ती मला म्हणाली, आता एवढं सगळं केलंस आणि त्याच्यात काय राहिलंय? मी म्हणालो, खरी मजा तर तिथंच आहे ना. ती मला म्हणाली, तुला तर काहीच माहित नाही, मग कसं म्हणतोस तिथंच मजा आहे म्हणून? खरी मजा वरीच असते रे, खाली काहीच नसते. खालच्या खोलीमध्ये काय ते चिकट चिकट पाणी. मी म्हणालो, मी चित्रपटामध्ये पण बघितलंय आणि माझ्या मित्रांनी पण सांगितलंय. आत्या लगेच म्हणाली, काय? की खरी मजा खालीच असते, हे वरचं तर फक्त बॅरल पेटवायसाठी असतं. एकदा का अग्नी लागली की मग पुन्हा सगळी धडधड धडधड जे काही जळणार आहे ते जळण्यासाठीच सगळं काही साहित्य खालीच असतं आणि सगळ्यात मस्त मजा खालीच येते. ती मला म्हणाली, वा रे वा, खूपच चतुर आहेस तू तर. मला वाटलं पण नव्हतं तू एवढा हुशार असशील, एवढा पुढच्या स्टेपला जाशील, तुला एवढ्या गोष्टी माहीत असतील, मला असं अजिबात वाटलं नव्हतं बघ. मी म्हणालो, तुला माहीत आहेत, माहीत झालं ना, सगळं काही माझ्याकडून व्यवस्थितपणे काढून घेतलीस आणि आता म्हणतेस तुला एवढं काही माहीत असेल मला माहीतच नव्हतं. म्हणजे तू आता असं करतेस की वेड घेऊन पेडगावला जातेस, हो ना? ती मला म्हणाली, माझ्याकडून तू एवढ्या एकदम बेमालूमपणे सगळं काही मिळवलंच राजेश, मला अजिबात वाटलंच नाही की या खेळाखेळामध्ये आपण एवढ्या लांब जाऊ, परंतु आता मला पण नको वाटतंय. हे एवढं जेवढं काही मी तुला दिलंय आणि जेवढं काही तू बघितलंस ते प्लीज कुणाला काही सांगू नकोस. आणि हो, याच्याबद्दलची चर्चा तुझ्या मित्रांसोबत पण करायची नाही. मी म्हणालो, काय आत्या, मी का आता हलकी घेऊन दौंडी देत फिरणार आहे का, ओरडत राहणार आहे का माझ्या सगळ्यांसोबत की मी आत्यासोबत असंच केलं, आत्यानं मला ही गोष्ट दिली, आत्यानं मला हे शिकवलं. मला खरंच ह्याच्यातलं काहीच माहित नाही, तू मला सगळं काही शिकव, मला एकदा तरी अनुभव घेऊ दे ना. हे किस कसं करतात हे सुद्धा मी तुझ्याकडून शिकलोय. मग ती लगेच मला म्हणाली, अरे रात्री झोपेमध्ये तू माझ्या ओठांना चावत होतास, त्याचं काय? तुला जर खरंच जर काहीच माहित नव्हतं तर तू माझ्या खालच्या ओठासोबत जो काही खेळ करत होतास ना तो एकदम जबरदस्त होता आणि तो एक एकदम मस्त रमलेला त्याला कसलं म्हणतात ते. मी म्हणालो, कसलं म्हणतात? ती मला म्हणाली, जाऊ दे, मुरलेला मुरलेला, हा मुरलेला शब्द एकदम बरोबर आहे. मला तुझ्यासोबत बोलताना शब्दच आठवत नाहीत. मी हसलो आणि म्हणालो, आत्या तू पण माझ्यामध्ये वेडी झालीस हो ना, तुझं पण माझ्यावर प्रेम जडलं आहे हो ना? आत्या म्हणाली, खरंच आता खरं जर सांगायचं म्हणलं तर मी सुद्धा तुझ्या प्रेमात पागल झाले.
मग मी म्हणालो, मग सगळं काही द्यायला काय अडचण आहे? ती मला म्हणाली, सगळं तर तुझंच आहे ना, परंतु ते खालची खोली मात्र मी तुला नाही देऊ शकणार. मी म्हणालो, काय यार आत्या, त्या खालच्या खोलीमध्ये एवढं काय विशेष आहे? मग ती मला म्हणाली, ती खालची खोली मी माझ्या नवऱ्यासाठी ठेवली रे, त्याला दिली ती. आता त्याच खोलीमध्ये तू पण कसा प्रवेश करणार? आता वर दिले ना सगळं, मी तुला तोंडी सांगते कसं करायचं काय करायचं. मी म्हणालो, काय आत्या, तोंडी सांगून मजा येणार आहे का? परंतु ती मला म्हणाली, अरे मजा यायची म्हणजे प्रत्यक्षच अनुभव घ्यायला पाहिजे का? हवं तर मी तुला तुझं पाणी काढून देते, परंतु खालच्या खोलीमध्ये प्लीज नको ना प्रवेश करू. मी म्हणालो, आत्या आता तू एवढी विनवणी करतेस तर ठीक आहे, माझं पाणी काढून दे, परंतु मला वरून वरून तर प्रवेश करू दे ना. मी तेवढं पूर्ण काही आत नाही घालणार, परंतु तुझ्या खोलीमध्ये मला थोडासा तरी प्रवेश दे. माझ्या शरीराचा थोडा भाग मी त्याच्यामध्ये घुसवतो. माझा नागोबा खूपच उड्या मारू लागला आहे, खूप हापापलाय, खूप तापलाय तो. कितीतरी वर्षापासून त्याच्यामध्ये संवेदना निर्माण झाल्यात आणि मी माझ्या मित्रांकडून फक्त ऐकूनच आहे. त्याच्यामध्ये एवढं एकदम एवढं सुख मिळतंय की स्वर्गात गेल्यासारखं वाटतंय, असं माझ्या अनेक मित्रांनी मला सांगितलं. स्वर्ग सुख जर अनुभवायचं असेल तर खालच्या खोलीमध्ये प्रवेश करायचा, बस. हे हातात घेऊन बाहेर पाणी काढून काय होणार आत्या? तुला मजा येईल, तुला मस्त सुख मिळेल. आणि हो, तसं जर बघितलं तर तू स्वार्थीपणा करत आहेस. ती माझ्याकडे बघून लगेच मला म्हणाली, ए कोणाला स्वार्थी म्हणतोयस, काय झाले? तसं मी तिला म्हणालो, स्वार्थीच म्हणणार ना, कारण स्वार्थी नाही तर काय, तू तुझं सगळं साधवून घेणार. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुला जे काही सुख पाहिजे ना ते बिनधास्तपणे तू तुझ्या नवऱ्याकडून घेऊ शकतेस. परंतु माझं काय ग, तू माझा पण विचार करायला पाहिजेस ना. जे सुख मी कधी अनुभवलंच नाही, कधी मला काही मिळालंच नाही, अशा व्यक्तीला म्हणजे मला जर तू सगळं सुख दिलंस तर तुझं काही झिजणार आहे का? आणि राहिला प्रश्न कोणाला सांगायचा, तर मी थोडंच कोणाला ओरडून सांगत बसणार आहे. मी कशाला कोणाला सांगायला जाऊ आणि कशाला याची चर्चा तर कशाला कोणासोबत करू? बघ विचार करून, तुला जर योग्य वाटलं तर मला तू सगळं काही शिकव, सगळं काही दे. म्हणजे मी जर कधी माझी दुसरी खरोखरची गर्लफ्रेंड जर तयार केलो तर मला या सगळ्या गोष्टी तिच्यासोबत शेअर करता येतील, तिला पण मला तुझ्यासारखंच सुख देता येईल. ती मला म्हणाली, म्हणजे तुझी खरोखरची गर्लफ्रेंड करायची इच्छा आहेच का? आणि मी कसली गर्लफ्रेंड आहे रे? मी तिला म्हणालो, बघ आत्या, तुला आला ना राग, मी फक्त खरोखरची गर्लफ्रेंड केल्यानंतर म्हणलो, तू तर माझी आत्या आहेस ना. मग ती मला म्हणाली, ठीक आहे, मग हे सगळ्या गोष्टी गर्लफ्रेंड कडूनच घ्यायच्या असतात, आत्याकडं अशा गोष्टींसाठी हट्ट करायचा नाही. जेव्हा तुझी गर्लफ्रेंड खरोखरची होईल ना तेव्हा ती शिकवेल तुला सगळं काही. आता माझी चूक माझ्या लक्षात आली. मी तिला म्हणालो, काय आत्या, तू माझ्यासोबत डबल गेम करत आहेस, छे छे, मला अजिबात पटलं नाही, तू चिटिंग करत आहेस. तशी ती मला म्हणाली, आता मी काय चिटिंग केले?
मग मी म्हणालो, आता तूच मला कुणीकडून तरी कशा तरी निमित्तानं टाळत आहेस. जे काही मी तुला शिकव म्हणतोय ना ते तू मला मुद्दाम शिकवत नाहीस आणि त्या गोष्टी तू मुद्दाम इग्नोर करत आहेस, हो ना? आत्या हसली आणि मला म्हणाली, राजेश साहेब उठा आता, दिवस उजडलाय, आणखीन वहिनी यायची आणि ओरडायची. आज आपण दोघेजण पण खूप उशिरापर्यंत लोळत आहोत. मी तिच्या गोळ्यांसोबत माझा खेळ सुरूच ठेवला होता. मी त्यांना मस्त दाबून एकदम रगडून तिला जोशवर आणायचं काम करत होतो. मग मी हळूवारपणे तिला म्हणालो, अगं बाई, आई येणार नाही आता. आईला मी बोललोय ना, मग तिला माहित आहे मी जर डबल मला बोलायला आलं तर मी लगेच ओरडतो. मी ओरडलो की मग ती बिचकते. त्याच्यामुळं आमच्या घरामध्ये एकदा सांगितलं की लगेचच लक्षात येतं. त्याच्यामुळं एक गोष्ट रिपीट आमच्याकडं अजिबात होत नाही. तू एकदम रिलॅक्स राहा. आणि हो, रिलॅक्स राहायचंच नाही तर हा खेळ सुद्धा मला शिकव पुढं काय करायचं असतं काय नाही. तू म्हणतेस ना ती खालची खोली तुझ्या नवऱ्यासाठीची आहे. हो, मला मान्य आहे, तुझ्या नवऱ्यासाठी ती खालची खोली बिनधास्त राहू दे, परंतु त्याच्यासाठी रिझर्व्ह ठेवू नकोस ना. त्या खालच्या खोलीचा वापर तू इथं पण कर ना, मला पण थोडासा वापर करू दे. आता बघ ना, एका गावावरून ST जर दुसऱ्या गावाला जात असेल, एका सीटवर एक प्रवासी बसला आणि थोड्या वेळानंतर तो उतरला तर त्या ठिकाणी दुसरा प्रवासी बसतोच ना. ती मला लगेच म्हणाली, अरे वा, तुला उदाहरणं पण खूप एकदम समर्पक देता येतात बघ. म्हणजे तुला असं म्हणायचंय की ती माझ्या नवऱ्याची खोली मी तुला जोपर्यंत इथं आहे ना तोपर्यंत तुला वापरायला द्यायची, हो ना? मी म्हणालो, अगदी माझ्या मनातलं बोललीस. खरं सांगायचं म्हणजे माझ्या त्या दाबण्यामुळं, तिला चोळण्यामुळं ती सुद्धा आता इतकी जोशमध्ये आली होती की तिला सुद्धा वाटू लागलं होतं खालच्या खोलीचा वापर करावा. परंतु एवढ्या सहजासहजी ती तयार होत नव्हती, कारण स्त्री अशी असते की तिला लज्जा नावाची चीज खूप असते आणि एवढ्या सहजासहजी ती मला द्यायला तयार होईल असं मला वाटलं सुद्धा नव्हतं. परंतु एवढ्या स्पीडमध्ये सगळं काही झालं होतं की आतापर्यंत अगदी 2 दिवसामध्ये मी खूप पुढच्या स्टेपला गेलो होतो आणि आत्या सुद्धा माझ्यासोबत जास्त मिसळली होती. मग ती मला म्हणाली, ठीक आहे राजेश, मी थोडासा मला विचार करायला वेळ दे, मी थोडा विचार करते आणि मग ठरवते तुला खालची खोली वापरायला द्यायचे की नाही. मग मी म्हणालो, मला वरून वरून हात तरी फिरू दे ना. ती मला म्हणाली, छे छे, अजिबात नाही. मग मी तसाच जोशमध्ये माझा हात खाली घातला आणि खाली हात घालून मी सरळपणे तिच्या त्या फटीकडे माझा हात घेऊन गेलो आणि अगदी एकदम मी आश्चर्यचकित झालो, कारण मला एवढं आश्चर्य झालं की तिनं खाली चड्डी अजिबात घातलीच नव्हती. तिच्या अंगावर कसलेच कपडे नव्हते. म्हणजे आत्या रात्रभर माझ्यासोबत भोंगळी झोपली होती का काय यार? आणि मी असं एकदम बिंदास तिला न काय करता झोपी गेलो. कधी मला झोप लागली आणि आत्यानं कधी तिचे कपडे काढून टाकले मला काही सुचलंच नव्हतं. मी बघितलं होतं त्यावेळा तिने तिची चड्डी गुडघ्यापर्यंत खाली काढली होती, एवढंच मी बघितलं होतं. परंतु गुडघ्याच्या खाली तिची चड्डी कधी गेली, तिने बाजूला कधी काढून टाकली, मला काही सुचलं नाही. मी तिच्या उघड्या शरीरावरून जसा हात फिरवला तशी तिथं सगळी जागा एकदम ओली चिपचिपी झाली होती. मी तिला जसं बोलू लागलो तशी ती मला म्हणाली, राजेश प्लीज सोड ना, नको नको, काही करू नकोस, दिवस निघालाय, वहिनी आणखीन परत येतील.
हे सगळं काही आपण रात्री बघूत. आत्या मला खूप गोड गोड बोलत होती. मित्रांनो, कथेचा वेळ संपलेला आहे, त्याच्यामुळं याच्यानंतर पुढं काय घडलं, मी तिला सोडलो, रात्रीची वाट बघितलो की आणखीन काय झालं, सगळं काही कथेच्या पुढच्या भागामध्ये तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. आणि हो, ही कथा एकदम सत्य आहे, खरीखुरी आहे. त्याच्यामुळं जसं काही घडलं ते जशाच तसं मी तुमच्या समोर मांडत आहे. यात माझी तरी काय चूक आहे? तुम्ही म्हणतायत मी कथा खेचत आहे किंवा लांबवत आहे, परंतु असं अजिबात नाही. आमच्या दोघांमध्ये जे काही घडलं ते जशाच तसं मी तुमच्या समोर कथेच्या माध्यमातून मांडत आहे. कथा तुम्हाला नक्की आवडली असेल, कथेला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, भेटूया कथेच्या पुढील भागामध्ये लवकरच. Bye bye.